प्रत्येक महिला बचत गटांना आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून 10,000 रुपये दिले जात आहेत. आता गावातील महिलांनी त्यांचा रोजगार निवडायचा असून त्यांच्या रोजगारासाठी बचत गटांना प्रशिक्षण आणि निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. त्यामुळे आपल्या गावात आपला रोजगार निवडण्याचे स्वातंत्र्य आदिवासी महिलांना मिळणार असल्याचे प्रतिपादन डॉ. विजयकुमार गावित यांनी केले आहे. आज तळोदा येथे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाच्या वतीने आयोजित विविध वैयक्तिक व सामूहिक योजनांच्या लाभ वितरण प्रसंगी ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, खासदार डॉक्टर हिना गावित, आदिवासी सेवक डॉक्टर शशिकांत वाणी, रूपसिंग पाडवी, जितू महाराज तसेच लोकप्रतिनिधी, अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून घरकुले, वैयक्तिक व सामूहिक शेळी गट वाटप, महिलांना गायीचे वितरण तसेच गावातील तरुणाईमध्ये खेळभावना निर्माण व्हावी यासाठी क्रिकेट साहित्य व भजनी मंडळांना वाद्यवृंद व तदनुषंगिक साहित्य वितरित केले जात आहे. आदिवासी भागातील नागरिकांच्या समृद्धीसाठी जे उपक्रम व योजना राबवता येतील ते उपक्रम व योजना राबवण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. ते पुढे म्हणाले, प्रत्येक वाड्यापाड्याला जोडणारे जोड रस्ते बिरसा मुंडा योजनेच्या माध्यमातून जोडले जाणार आहेत. आश्रमशाळा, आरोग्य केंद्र, शाळा ग्रामपंचायतींना या रस्त्याच्या माध्यमातून जोडले जाणार आहे. जलजीवन जनतेच्या गरजेप्रमाणे राबवली जाणार आहे. त्यासाठी तुम्ही एखादा स्थानिक पातळीवर शेतीपूरक उद्योग निवडायचा आहे. त्या उद्योगाला प्रोत्साहन आणि बाजारपेठ मिळवून देण्याचाही प्रयत्न येणाऱ्या काळात शासनामार्फत केला जाणार आहे. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, खासदार डॉक्टर हिना गावित यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी वैयक्तिक शेळी प्रमाण वाटप 60, महिला बचत शेळी वाटप 31, महिलांना गायीची निवड प्रमाणपत्र 71, क्रिकेट संच साहित्य 105, 67 बचत गटांना प्रत्येकी 10,000 अर्थसहाय्य, 90 भजनी मंडळांना साहित्य वितरित करण्यात आले.